निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या 36व्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीमध्ये जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी जगद्गुरूंच्या पवित्र सानिध्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. मान्यवर व्यासपीठ या सर्वांच्यासाठी श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. वारकरी संप्रदायातील प्रत्येक जिल्ह्यातून आलेले कीर्तनकार, प्रवचनकार, धर्माचार्य या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वप्रथम या धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं त्याबद्दल पूज्य बाबाजींचं अभिनंदन करतो, कारण हा संकल्प करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये घृष्णेश्वर भगवंत सिद्धेश्वर भगवंताच्या कृपा आशीर्वादाने व जनार्दन स्वामी महाराजांच्या प्रेरणेने निर्माण झालेला आहे. आत्ता बोलत असताना आदरणीय संतोष महाराजांनी खूप सुंदर असे आपले विचार व्यक्त केले. त्याच पद्धतीनं आदरणीय विष्णू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे इतर राज्यामध्ये ती राज्यांची नावंही सांगितली की त्या ठिकाणी जर आपण कार्यक्रम केला तर तिथल्या अन्नदानाची व्यवस्था, खरं तर तेवढ्या लांब जाणाऱ्यांना तिथलं अन्नदान तेवढं अवघड नाही, परंतु आपल्याला प्रेरणा मिळावी, आपण त्या बाबतीमध्ये विचार करावा, या भूमिकेतून त्यांनी हा विचार मांडलेला आहे. मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचे जे विभाग आहेत यामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या प्रत्येकाला एक एक राज्य द्यावं आणि त्या विभागाच्या माध्यमातून एक एक राज्यामध्ये एक सोहळा संपन्न करावा. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी जबाबदारी द्याल ती आम्ही नक्की स्वीकारायला तयार आहोत आणि त्या पद्धतीनं एका राज्याची जबाबदारी एका विभागाला देत असताना आजच्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे धर्मजागरण. आपण धर्मजागरणाच्या माध्यमातून आज या ठिकाणी एकत्रित झालोय आणि एकत्रित करत असताना वारकरी संप्रदायाच्या प्रमुख महाराज मंडळींना इथं सन्मानित करण्यामागचा हेतू एवढाच आहे की आपण गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, ग्रामीण भागामध्ये जाऊन जनमानसामध्ये जनजागृती करत भक्तीचा, धर्माचा प्रचार आपण संत वाङ्मयाच्या माध्यमातून करत आहोतच. फक्त प्रत्येक कीर्तनामध्ये, प्रत्येक कथेमध्ये धर्माला वंदन करून आपण धर्माच्या अनुषंगाने सुद्धा विचार मांडावे, या जागृतीसाठी हे धर्मसंमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. हा विचार आजच्या या संमेलनाच्या माध्यमातून आपण स्वीकारणं ही काळाची गरज आहे. बोलत असताना मगाशी संयोजनातून महाराजांनी सांगितलं की आत्ताची हा पर्वकाळ आहे आणि या पर्वकाळाचा आपल्याला लाभ मिळालाच पाहिजे, कारण यामध्ये घृष्णेश्वर भगवंत असतील किंवा पांडुरंग परमात्मा असतील, यांनी आपल्याला आत्ता संधी दिलेली आहे. ही संधी पुन्हा पुन्हा मिळेल का असं त्यांचं म्हणणं आहे. पण संधी पुन्हा मिळण्याची वाट न पाहता आहे या संधीचं सोनं आम्ही सर्वजण या संमेलनाच्या माध्यमातून करणार आहोत. हा संकल्प करण्यासाठी इथं धर्म महायज्ञाचं आयोजन या ठिकाणी आदरणीय बाबाजींनी केलं आहे आणि त्या माध्यमातून आपण इथं उपस्थित आहोत. त्यामुळे या 25 तारखेला देशाचे पंतप्रधान असतील किंवा संघाचे प्रमुख यांच्या शुभ हस्ते धर्मध्वजाचं अनावरण झालं आणि ही धर्मध्वजा संपूर्ण भारताला नव्हे तर विश्वाला दिशा देणारी फडकवली गेली. म्हणून हा हिंदू राष्ट्र व्हावा या पद्धतीच्याच वाटचालीला हा आपली ही सुरुवात आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ही धर्मध्वज, राष्ट्रध्वजा जशी राष्ट्राचं प्रतीक असते, राष्ट्राला दिशा देणारी असते. ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात, पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. जसं राजा हा राष्ट्रध्वजेसाठी प्राणाची आहुती देतो, त्याप्रमाणे धर्मध्वजेसाठी धर्माचार्य मंडळी आपल्या प्राणाची नव्हे, आपल्या सर्व जीवनाच्या समर्पणाची आहुती देऊन धर्मध्वजाचं रक्षण करतील यात नवल नाही. तर त्या धर्मध्वजा फडकवून या राष्ट्राला, या देशाला धर्मराष्ट्र म्हणून घोषित करण्यासाठी नक्की प्रयत्न करतील. जाता जाता एकच मिनिट घेतो, ते म्हणजे आपल्याला इथं कैलास मानसरोवराचा संकल्प जो आपला चालू आहे, त्या संकल्पामध्ये 12 ज्योतिर्लिंगामधील एक ज्योतिर्लिंग नेपाळमध्ये आपण स्वीकारतोय, त्याचाही यामध्ये आपण समावेश करून घ्यावा. कारण 12 ज्योतिर्लिंगाचा जो विचार मांडला जातो, ही 12 ज्योतिर्लिंग आपली आहेत. ताठ मानेनं आपल्याला सांगायला हवंय की ही आमचीच आहेत आणि आमची राहणार आहेत. त्यामध्ये आपण घृष्णेश्वराच्या या पवित्र भूमीमध्ये हा एक 12 ज्योतिर्लिंगातला एक संकल्प असावा की पशुपतीनाथ सुद्धा आमचंच आहे, आमचं राहणार आहे आणि ते आम्ही प्राप्त करू, हाही एक संकल्प या धर्मसभेमध्ये आपल्या सर्वांच्या धर्माचार्यांच्या माध्यमातून व्हावा, ही एक अपेक्षा या सर्व धर्मसभेच्या समोर व्यक्त करतो. बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद.